आणि लवकर येऊन बसायचं, असं 1:30ला 2ला येऊन बसायचं.
प्रोटेक्शन नव्हतं, प्रोटेक्शनला डबल ड्युटी, ट्रिपल ड्युटी लागली.
पाणी लागलं, पाणी.
त्यांना डबल ट्रिपल
1:30 वाजेपर्यंत गाडीत बसले, 2 वाजता म्हणजे चटक कुठून काढले की
गाडी आणला म्हटल्यावर चटई बी गाडीत आली असेल का?
तुम्ही घ्या की.
तुमची कागद घेऊन जा बघा, आता झालं सोडले म्हणजे मोकळं झाले आता.
कागद
बैठ घे, पाटलाची बैठ घे.
बोला पाटील साहेब.
आज दिनांक 24/12/24 रोजी ग्रामपंचायतच्या अनागोंदी कारभाराविषयी पंचायत समिती उमरगा या ठिकाणी उपोषणाला बसलो असता बीडीओ साहेब हे परराज्य दौऱ्यावर असल्यामुळे ग्रामपंचायतच्या पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी उपोषण मागे घेण्याबाबत व बीडीओ साहेब आल्यानंतर ठोस निर्णय घेण्याचे आश्वासन दिल्यामुळे आजचे उपोषण परत घेत असून येत्या 5 जानेवारी रोजीपर्यंत योग्य ती कारवाई न झाल्यास ग्रामस्थांसह मोठे आंदोलन उभे केले जाईल असे सांगून उपोषण परत घेत आहे.